नमस्कार, मी प्रतिमा शिंदे. अल्फाज न्यूज एक नई सोचमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. BVGबद्दल आपण बऱ्याच काही घटना तुमच्या समोर आणलेल्या आहेत. त्याचबरोबर BVGमध्ये कार्यरत असणारे ZM, DM आणि ADM यांच्याविषयी आपण बरेच खुलासे केलेले आहेत. आणि याचबद्दल जे DM आणि ZM आहेत यांची वर्तणूक 108 ॲम्ब्युलन्समधील चालकांसोबत कशी आहे हे आपण आज प्रत्यक्षात काही तुम्हाला दाखवणार आहोत. याचाच अर्थ या ADM आणि ZM आणि DM याच्याबद्दल जे आम्ही बोलत होतो ते आज तुम्हाला पुराव्यानिशी तुमच्यासमोर दाखवत आहोत. तर मग आपण पाहिलात BVGमधील ZM, DM यांचा हा मनमानी कारभार असा चाललेला आहे. तर BVG कंपनीला एक प्रश्न असा आहे की यांच्या विरुद्ध ठोस कारवाई ते स्वतः करतील की जनतेकडून केली पाहिजे? BVGच्या 108 ॲम्ब्युलन्सवरील चालकांनी 26 जून 2024 रोजी त्यांचं स्वतःचं आंदोलन आणि त्याचनंतर श्री मनोज भोपे यांनी उपोषण चालू केले होते. परंतु 6व्या दिवशी हे आंदोलन उपोषण थांबवण्यात आले. त्यानंतर असं जाहीर करण्यात आलं आरोग्यमंत्र्यांकडून, जे तानाजी सावंत आहेत, त्यांनी सांगितलं की BVGचा हा जो करार आहे तो रद्द करण्यात येईल. परंतु खळबळजनक माहिती अशी की आत्ताच आलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी 6 महिन्यासाठी BVGचा करार परत त्यांच्या हातात दिलेला आहे.
एक मुद्दा मांडला होता 108 ॲम्ब्युलन्स विषयी आणि माननीय आरोग्यमंत्र्यांनी त्या दिवशी उत्तर दिलं होतं की आता कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही. माझ्याकडे पत्र आहे सभापती महोदय, त्याच दिवशी दुपारी आयुक्तांनी 6 महिन्याच्या मुदतवाढीचं पत्र काढलेलं आहे आपल्या माहितीस्तव. मी त्या दिवशी मध्येच म्हटलं होतं की या डिपार्टमेंटमध्ये आपलं ऐकलं जात नाही.
सभागृहामध्ये निवेदन करत होते त्याविषयी, 108च्या विषयी.
नाही, आता देते, नंतर देतो.
माझ्या मंत्रालय कार्यालयातनं फाईल CMO ऑफिसला गेलेली होती, पण तिकडून काय निर्णय आला तोपर्यंत, ज्या दिवशी मी इथं माझं स्टेटमेंट करत होतो तोपर्यंत माझ्याकडे ती फाईल मिळालेली होती. Very simple.
जर हा करार BVGला परत मिळत असेल श्री मुख्यमंत्री यांच्या म्हणण्यानुसार, तर मग याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा की तानाजी सावंत यांनी जो निर्णय दिला होता BVGचा करार आपण रद्द करतोय, मग यांच्या या शब्दाला महत्त्व नाही का? असेच जर प्रत्येक निर्णय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे घेणार असतील तर मग आरोग्य विभाग, शिक्षण विभाग व इतर विभाग जे आहेत यासाठी मंत्र्यांची आवश्यकता का हवी आहे आपल्याला? हेच निर्णय सर्व मुख्यमंत्र्यांनी का नाही घ्यावे? तर याचा परिणाम असा होईल की महाराष्ट्रातल्या जनतेवरती करचा आणि महाराष्ट्राच्या तिजोरीवरती सुद्धा होणारा परिणाम कमी होईल.
खात्रीशीर सूत्रांकडून असा गौप्यस्फोट समोर येत आहे की 108 ॲम्ब्युलन्समध्ये BVGचे तर घोटाळे आहेतच, परंतु BVGचे हाऊसकीपिंगचे जे काम चाललेलं आहे त्यातही भरपूर घोटाळे आता आमच्या समोर येत आहेत. आणि त्यातला पहिला हा घोटाळा की रेल्वेमध्ये जे हाऊसकीपिंगचे कर्मचारी BVG कडून कार्यरत आहेत त्यांना शासनाकडून 45,000चा महिन्याचं वेतन दिलं जातं, परंतु हे वेतन BVG त्यांना फक्त आणि फक्त 15,000 रुपयेच देते. जर दरमहा 30,000चा वेतन हे जर आपल्या खिशात घालत असतील तर आपण नक्कीच विचार करू शकतो तर दरमहा हे किती घोटाळे करत असतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा पैसा त्यांचा स्वतःचा नव्हे तर तुम्हा आम्हा सारख्या सामान्य जनतेचा आहे आणि तो त्यांच्या खिशात का जातो हा प्रश्न विचारणं महत्त्वपूर्ण आहे. स्वतःच्या हक्कासाठी जे चालक आंदोलनासाठी मुंबई आझाद मैदानावरती गेले होते त्यांच्याकडे BVG मधील जे वरिष्ठ अधिकारी आहेत ZM आणि DM HR विभागाकडून जे दबाव तंत्र वापरत आहेत. तर मग पुन्हा भेटूया अशाच खळबळजनक आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसोबत. मी प्रतिमा शिंदे, अल्फाज न्यूज, एक नई सोचमध्ये. धन्यवाद.